आदरणीय आमचे आमदार साहेब त्यांच्या मिसेस रजनीताई सावकारे यांनाही सर्वांनी दोन तारखेला जास्तीत जास्त मतांनी मतदान करून ताईंना प्रचंड मतांनी विजयी करावे व पाथरवट समाज ताईंना जाहीरपणे पाठिंबा देतो आहे, हे आम्ही ताईंना घोषित करतो आहे. जय विश्वकर्मा.
तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद.
सांगा. आदरणीय आमचे सतीश भाऊ सपकाळे आपल्या वार्डाचे नगरसेवकच आहे, तरी आम्ही पाथरवट समाज व आमच्या ताईसाहेब म्हणजे आमच्या वहिनी साहेब यांना पाथरवट समाज आपल्या मोहितनगर विभागातून व आपल्या भुसावळमध्ये जितकेही पाथरवट समाजाचे आमचे बंधू आहेत सर्व तिथे जमलेलेच आहेत, ज्यांनी भारतीय जनता पार्टी व आमच्या सतीश भाऊंच्या मिसेस आमच्या ताई यांना आम्ही जाहीर पाठिंबा म्हणजे घोषित करतो व भारतीय जनता पार्टीचा आणि सर्वांनी दोन तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून जास्तीत जास्त ताईंना आणि वहिनी ताईंना आमच्या मतांनी विजयी करावे ही आमची सर्व बांधवांना नम्र विनंती. जय विश्वकर्मा.